नमस्कार, मी मोहिनी जाधव. आपण बदलापूर शहरातील आत्ताची जी समस्या बघतोय, फलाट क्रमांक 1 या ठिकाणी रेल्वे प्रशासनानं जो निर्णय घेतला आणि त्या ठिकाणी कुंपण घालून फलाट क्रमांक 1 हा बंद करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे बदलापूरकरांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. आज रोजी सोमवार रोजी पहिलाच दिवस असल्याने बऱ्याच बदलापूरकरांची रेल्वे ट्रेन पकडत असताना मोठी धावपळ झालेली आहे आणि याच वेळेत कोणता अपघात किंवा अनुचित प्रकार घडू नये यासाठी रेल्वे प्रशासनानं घेतलेला निर्णय मागे घ्यावा आणि फलाट क्रमांक 1चं जे कुंपण आहे ते काढून टाकावं अशी मागणी बदलापूरकर करतायत. मात्र याच संदर्भात आपण रेल्वे प्रशासनासोबत थेट चर्चा करतोय आणि यासाठी आपण मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथील रेल्वेच्या मुख्यालयात आहोत आणि या ठिकाणी आपण मुख्य जनसंपर्क अधिकारी स्वप्नील धनराज नीला यांच्याशी थेट चर्चा करत आहोत. सर, सर्वप्रथम बदलापूरकरांचा जो प्रश्न आहे की त्यांचा जो फलाट क्रमांक 1 आहे जिथून बदलापूरची जी ट्रेन आहे त्यातून कुठेतरी दोन्ही बाजूनं ट्रेन पकडणं सोयीचं होत होतं. आता तो फलाट बंद झाल्यामुळे आज बदलापूरकरांना मोठा त्रास सहन करावा लागला.
यामध्ये मी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला दोन गोष्टी क्लिअर करू इच्छितो. सगळ्यात पहिल्यांदा हे जे काम सध्या केलं जात आहे ते MRVCच्या माध्यमातून केलं जात आहे आणि जी कुंपण प्लॅटफॉर्मवरती लावण्यात आलेली आहे ती देखील MRVCच्या माध्यमातून लावलेली आहे. या कुंपणाचा जो मुख्य उद्देश आहे तो असा आहे की प्लॅटफॉर्म नंबर 2 वरती आणि ज्या लिफ्ट आणि एस्केलेटर्स ज्या आपल्याला उपलब्ध करून द्यायच्या आहेत त्या उपलब्ध करून देण्यासाठी ह्या फलाट क्रमांकाला सध्या बंद करण्यात आलेला आहे. याचसोबत बदलापूरचा जो प्रवाशांचा ओघ जो बदलापूरमध्ये वाढलेला आहे, ज्या माध्यमातून आपण बदलापूरकरांना जास्तीत जास्त सुविधा प्रदान करण्याचा प्रयत्न करतो आहोत, त्या दृष्टिकोनातनं इथे प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती आपण लिफ्ट आणि एस्केलेटरच्या सुविधा या प्रदान करण्याचा प्रयत्न करतो आहोत, ज्यातून जास्तीत जास्त बदलापूरकरांना सोयीचा प्रवास आणि सोबतच सेफ प्रवास करता येईल. यात मध्य रेल्वे प्रशासनाकडनं किंवा MRVCकडनं हे प्रवाशांना आवाहन देखील पूर्वी देखील करण्यात आलं होतं. परत आपल्या माध्यमातून मी हे आवाहन प्रवाशांना करू इच्छितो की कुठल्याही डेव्हलपमेंटचा जो कालावधी आहे त्या डेव्हलपमेंटच्या कालावधीमध्ये अडचणी ज्या आहेत त्या निश्चितच सहन कराव्या लागणार आहेत, पण या अडचणींचा सामना केल्याशिवाय तिथे डेव्हलपमेंट करणे बदलापूरकरांना ज्याची जाणीव देखील आहे आणि बदलापूरकर वेळोवेळी आपल्याला या बाबतीमध्ये सहकार्य देखील करत आलेले आहेत की या गोष्टीच्या डेव्हलपमेंटच्या वेळेस किंवा या प्रगतीच्या वेळेस जोपर्यंत आपल्याला थोडासा त्रास सहन न करता तिथं आपण ॲडिशनल सुविधा किंवा एस्केलेटर्स असू द्यात, लिफ्ट असू द्यात किंवा वायडर प्लॅटफॉर्म असू द्यात किंवा थर्ड फोर्थ लाईनचं जिथलं जे काम असू द्यात, ही कामं आपल्याला त्याच्याशिवाय करता येणार नाहीत. त्यामुळे आमची बदलापूरकरांना देखील ही कळकळीची विनंती आहे की त्यांनी या प्रगतीच्या कामासाठी ज्या अडचणी त्यांना तात्पुरत्या स्वरूपामध्ये सहन कराव्या लागणार आहेत त्याचा नक्कीच त्यांनी विचार करावा आणि या दृष्टिकोनातनं लॉंग टर्मसाठी किंवा कायमस्वरूपी ज्या फॅसिलिटीज इम्प्रूव्ह होणार आहेत त्याच्या दृष्टिकोनातनं या कामाला सहकार्य त्यांनी द्यावं अशी आपली अपेक्षा आहे.
सर, तुम्ही तात्पुरत्या स्वरूपात म्हणताय, पण हे जे कुंपण आहे हे कायमस्वरूपी असणार आहे की
नाही, अडचणी ज्या आहेत त्या तात्पुरत्या स्वरूपातल्या आहेत, आपल्याला मी त्यात सांगू शकतो. कारण या अडचणी या जेव्हा आपल्याकडे होम प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरती जाण्यासाठी एस्केलेटर्स आणि लिफ्टची सुविधा उपलब्ध होईल, याचसोबत तिथं आपल्याकडे ॲडिशनल लाईन्सची जी आपण प्लॅनिंग करतो आहे ती लाईन तिथल्या तिथल्या लाईन्स वाढवण्यात येतील. त्यानंतर प्रवाशांच्या सुविधा ज्या आहेत त्या नक्कीच वाढणार आहेत. यामुळं ह्या ज्या अडचणी आता त्यांना समोर, ज्या अडचणींना ते आता सामोरे जात आहेत, ह्या अडचणी तात्पुरत्या स्वरूपाच्या असणार आहेत. पण प्रवाशांना ओव्हरऑल ज्या सुविधा आपण देऊ इच्छितो किंवा द्यायचा आपण प्रयत्न करतो आहोत या नक्कीच वाढणार आहेत.
सर, जसं आपण म्हणतोय की फलाट क्रमांक 1 हा कायमस्वरूपी बंद झालेला आहे, होम प्लॅटफॉर्मवरून लोकांना ट्रेन पकडावी लागणार आहे. मात्र ही जी गर्दी वाढते त्याला एक पर्याय जो आहे की ज्या वेळेला लोकल बदलापूर स्थानकात येते ती ज्या वेळेस सुटणार असते त्या वेळेच्या काही 1 ते 2 मिनिटाच्या फरकाने येते. ती जर 10 मिनिटं आधी पोहोचू शकली तर कदाचित या गर्दीवरती नियंत्रण मिळवता येईल. अशा प्रकारची काय सोय करणार आहात का? कारण
हे बघा, रेल्वे प्रशासन हे केवळ फक्त बदलापूरचा दृष्टिकोन लक्षात घेऊन काम करणं हे रेल्वे प्रशासनासाठी थोडं अवघड होतं. कारण बदलापूरवरती येणारी जी कुठलीही लोकल ट्रेन असते ही बदलापूरच्या अगोदर विविध स्थानकांवरनं चालत येत असते. त्यामुळे आपण एका जागी जर ट्रेनचा टायमिंग चेंज करू इच्छित असलो तर आपल्याला तो टाइम जो आहे तो पूर्णतः चेंज करावा लागेल. तो कदाचित ती ट्रेन जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरनं निघते किंवा ठाण्यावरनं निघते किंवा दुसऱ्या कुठल्याही स्थानकावरनं निघते, तर तिथंपासूनचे पूर्ण टायमिंग्स हे आपल्याला चेंज करावे लागतील. त्यामुळे त्याची संभावना जी आहे ती सद्य परिस्थितीत तरी अवघड वाटते. यात दोन गोष्टी महत्त्वाच्या नक्कीच आहेत की आपण जसं स्वतःच सांगता आहात की यामध्ये बदलापूरकरांना इथे जी उपलब्ध प्लॅटफॉर्म आहे त्याची रुंदी जी आहे ती कमी पडते किंवा अजून बाकीच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातूनच हे प्रगतीसाठीचं जे काम आहे किंवा बदलापूरच्या डेव्हलपमेंटसाठीचं जे काम आहे ते हाती घेण्यात आलेलं आहे.
हो.
आणि आपली अशी अपेक्षा आहे की लवकरात लवकर आपण हे काम पूर्ण करून प्रवाशांच्या सहकार्यांनी ज्या ॲडिशनल सुविधा आहेत ते त्यांच्या सोयीसाठी आपण तिथे उपलब्ध करून देऊ, ज्यातून की प्रवाशांची अडचण ही लवकरात लवकर दूर होईल. पण याच्यामध्ये प्लॅटफॉर्मची रुंदीकरणाचं काम असू द्यात किंवा नवीन लाईनसाठी जे काम करायचं असेल ते असू द्यात, या कम्प्लिशनशिवाय किंवा या सध्या सहकार्याशिवाय ही कामं करणं हे डायरेक्टली शक्य नाही. त्याचमुळे MRVC देखील याच्यामध्ये MRVCला देखील मध्य रेल्वेकडनं हे नक्कीच सांगण्यात आलेलं आहे की आपण देखील यामध्ये प्रवाशांसोबत एक इंटरॅक्शन करून याच्यातनं काही अजून सुधारणा प्रवाशांच्या दृष्टिकोनातनं जर काही फिजिबल सुधारणा असतील तर त्या त्यांचे सुधारणा किंवा त्यांच्याकडनं जे सजेशन्स आहेत ते विचारात घेऊन त्याच्या अकॉर्डिंगली आपल्याला दुसरे काही जर तिथे सुविधा प्रदान करता येत असतील तर त्याच्याबद्दल नक्कीच मध्य रेल्वेकडनं आणि MRVCकडनं देखील उपाययोजना करता येईल.
सर, होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन झालं त्यावेळेला रेल्वे प्रशासनाकडून देखील आश्वासित करण्यात आलं होतं आणि माजी लोकप्रतिनिधींनी देखील आश्वासित केलं होतं की बदलापूर स्थानकावरती लिफ्ट आणि एलिव्हेटरची सोय करून देण्यात येईल येत्या 6 महिन्यात. मात्र आता 1.5 वर्ष लोटलेलं आहे, बदलापूरकरांना या सुविधा कधी मिळणार आहेत?
यात जर आपण मागं एकदा चेक केलं तर मागं देखील असं एकदा झालं होतं की ज्यावेळेस आपण प्लॅटफॉर्म 1 बंद करून त्याच्यामध्ये लिफ्ट आणि एस्केलेटरची सुविधा देण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस देखील थोडंसं तिथले जे प्रवासी आहेत त्यांच्याकडनं विरोध देखील झाला होता आणि कामाच्या बाकीची जी कामं आपल्याकडे हातावरती घेण्यात आलेली होती पावसाळ्याच्या सुरुवातीला अगोदरचं तर प्रकरण होतं, मला जर ते करेक्टली आठवत असेल तर त्यावेळेस त्याच्यामुळे आपण पण थोडंसं त्याच्यामध्ये एक व्यावहारिक दृष्टिकोन लक्षात घेऊन प्रवाशांच्या सोयीसाठी ते काम थोडंसं टाळलं होतं.
हो
त्याच्याचमुळे प्रवाशांना आपल्याकडनं हे आवाहन करण्यात येत आहे की हे आपण ज्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देण्याचा मानस मध्य रेल्वे आणि MRVCनी केलेला आहे त्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ही जी तात्पुरती अडचण आहे ती आपण त्यावेळेस देखील लक्षात घेतलं असेल की ज्यावेळेस होम प्लॅटफॉर्म सुरू केला गेला होता त्यावेळेस देखील हे निश्चितच सांगण्यात आलं होतं प्रवाशांसाठी, हे प्रवाशांसोबत हे कम्युनिकेट निश्चितच करण्यात आलं होतं की या नवीन सुविधा आपल्याला उपलब्ध करून देण्यासाठी प्लॅटफॉर्म क्रमांक 1 जो आहे तो आपल्याला बंद करावा लागेल आणि त्याच्या दृष्टिकोनातूनच आपण तिथं प्लॅटफॉर्म दुसरा बनवू शकू किंवा त्या दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती लिफ्ट आणि एस्केलेटरच्या ज्या सुविधा आहेत त्या आपण प्रदान करू शकू.
हो, नक्कीच सर, या ठिकाणी बदलापूर रेल्वे स्थानकावरती तात्पुरती शेड बसवण्याची मागणी केली जाते, कारण आता सध्या काम सुरू असल्यामुळे भर उन्हात आणि येता आता पावसाळा 2 महिन्यांवर येऊन ठेपलेला आहे, तर त्या अनुषंगाने तात्पुरती शेड बसवण्याची मागणी देखील केली जाते.
कुठल्या प्लॅटफॉर्म नंबरवरती बदलापूरच्या?
फलाट क्रमांक 1 वरती
फलाट क्रमांक 1 तर आपण बंद करतो आहोत होम प्लॅटफॉर्मवरती, याचं मी नक्कीच पाहायला सांगतो आणि याच्यामध्ये आपण प्रायोरिटीवरती काम करून त्याच्यामध्ये त्याचं शेड बसवण्याचं, माझ्या माहितीनुसार तिथं शेडचं काम ऑलरेडी चालू आहे, पण त्यांना ते काम लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी देखील आपण निश्चितच सांगू.
प्लॅटफॉर्म, होम प्लॅटफॉर्म. येस,
MRVCच्या दृष्टिकोनातून ते काम चालू आहे, आपण ते लवकरच पूर्ण करू.
एका अर्थी हे फलाट आता सुरू होणार नाही, एक नंबर फलाट हे बंदच राहणार आहे, कायमस्वरूपी बंद राहणार आहे.
आपल्याकडे हो, त्याच्यामध्ये एक नंबरच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपण ऑलरेडी एक दुसरा होम प्लॅटफॉर्म जो आहे तो तिथे प्रोव्हाइड केलेला आहे आणि याच्यानंतर आपण प्लॅटफॉर्मचे नंबर बदलून आपण प्रवाशांसाठी जे सोयीची ठरणार आहे, कारण दोन्हीकडच्या प्रवाशांना आपल्याकडनं दोन्हीकडे साईडच्या प्रवाशांना तिथे येताना थर्ड आणि फोर्थ लाईन झाल्यानंतर ही सुविधा तिथे उपलब्ध करता येऊ शकणार नाही आहे.
येस.
त्यामुळे या अडचणींचा किंवा या विकासाच्या कामाला आपल्या सगळ्यांचीच एक पॉझिटिव्ह आणि आपल्या दृष्टिकोनातनं जे सगळे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांच्याकडनं देखील आम्हाला एक पॉझिटिव्ह या विकास कामाला साथ अपेक्षित आहे.
तिसऱ्या चौथ्या लाईनीचं काम कधीपर्यंत सुरू होईल सर?
तिसऱ्या चौथ्या लाईनीचं काम जे आहे ते कल्याणपासून बदलापूरपर्यंतचं ऑलरेडी सँक्शन काम आहे. याच्यामध्ये जे आहे ते लँड ॲक्विजिशनचा जो भाग आहे तो भाग ऑलरेडी म्हणजे प्रोसेसमध्ये आहे. यामध्ये स्थानिक प्रशासन आणि मध्य रेल्वे यांच्या दोघांच्याही माध्यमातून या लँड ॲक्विजिशनला आणि त्याचसोबत त्याची पुढची जे थर्ड अँड फोर्थ लाईनचं काम आहे या दोनही कामासाठी एक चांगला असा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स चालू आहे आणि आपली अशी अपेक्षा आहे की डिसेंबर 2026 पर्यंत या कामाला मूर्त स्वरूप मिळावं असा प्रयत्न रेल्वेच्या माध्यमातून केला जात आहे.
धन्यवाद सर आमच्याशी चर्चा केल्याबद्दल.
धन्यवाद. Thank you.